पैशांचे व्यवहार. आपण कुठे कुठे पैशांचे व्यवहार करतो, इथे आपल्याला चित्रामध्ये ठिकाणे दाखवली आहेत. आपण बँकेत जातो, आपल्याजवळ बचत झालेले पैसे आपण जमा करतो किंवा आवश्यकतेनुसार आपण बँकेतून पैसे घेतो. बाजारात जातो, तिथे भाजी विकत घेण्यासाठी आपण पैसे देतो. तसेच टेलिफोन बिल भरण्यासाठी आपण टेलिफोन ऑफिसमध्ये जाऊन पैसे भरतो. वीज देयक म्हणजे आपलं इलेक्ट्रिक बिल भरण्यासाठी आपल्याला तिथे पैसे द्यावे लागतात. काही वस्तू विकत घेण्यासाठी म्हणजे पुढील चित्रात दाखवलेले आहे की पायातील बुटं विकत घेत आहे, तिथे पैसे द्यावे लागतात. तसेच पोस्टामध्ये आपण जातो, तिथेसुद्धा तार करण्यासाठी आपल्याला पैसे द्यावे लागतात. वह्या पुस्तके विकत घेण्यासाठीही आपण पैसे देतो. कपडे विकत घ्यायचे असतील तिथेही आपल्याला पैसे द्यावे लागतात. अशा प्रकारे आपण पैशांचे व्यवहार करतो.